माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
त्याला त्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. त्याला एवढं रात सकाळी 6ला सुरू केले बाळावी करमळ्याला. म्हणजे जे काम करताना त्याचीच मारा.
आणि काय बघा ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय.
आम्हालाही कळतंय ना, त्याला त्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. त्याला एवढं रात सकाळी 6ला सुरू केले बाळावी करमळ्याला. म्हणजे जे काम करताना त्याचीच मारा.
आणि काय बघा ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय.
आम्हालाही कळतंय ना.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.